पुण्यामध्ये आज राज ठाकरे यांची सभा होतीये. पुण्याचे महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी राज ठाकरे प्रचाराच्या मैदानामध्ये उतरत आहेत. पुण्यामधील सारसबागेजवळ राज ठाकरे यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलंय. मुरलीधर मोहोळांसाठी राज ठाकरे आणि नितीन गडकरींची संयुक्त सभा आयोजित करण्यात आलेली आहे. तर पुण्यामध्ये होत असलेली राज ठाकरे यांची ही सभा मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारासाठी आज राज ठाकरे पुण्याच्या मैदानामध्ये उतरत आहेत. तर राज ठाकरे आणि मोदींच्या मुंबईमधल्या सभेचा टीजर रिलीज करण्यात आलाय. मुंबईमध्ये एकत्र येणार दोन कट्टर हिंदुत्ववादी असा उल्लेख या टीजरमध्ये करण्यात आलाय. सतरा मे रोजी शिवाजी पार्कवरती राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी यांची सभा पार पडते.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
भारत माता की, भारत माता की.
आणि याच विषयी अधिक बोलूया. प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या मुंबईतून आपल्या सोबत आहेत. धनंजय, मुंबईमध्ये होत असलेली ही राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी यांची सभा महायुतीची सभा आहे, पण अर्थातच लक्ष असणार आहे ते राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी एकाच व्यासपीठावरती येणार आहेत आणि या निमित्तानं कशी तयारी आता महायुतीच्या गोटातनं आपल्याला दिसते, काय चर्चा आहेत?
गुरु, आपण जर पाहिलं तर येत्या सत्तावीस मे रोजी महायुतीची जाहीर सभा ही छत्रपती शिवाजी महाराज पार्क या ठिकाणी होणार आहे. ऐतिहासिक सभा असल्या असा एक टीजर लॉन्च जो आहे तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून करण्यात आला आणि या टीजरमध्ये जर आपण पाहिलं तर औरंग्याच्या औलादींना गाडायला मुंबईत एकत्र येणार दोन कट्टर हिंदुत्ववादी, ऐतिहासिक मोदी राजभेटीचे साक्षीदार व्हायला चला शिवतीर्थावर असं म्हणत हा टीजर जो आहे तो लॉन्च करण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर महायुतीच्या सभा दोन सभा ज्या आहेत त्या मुंबईत होत आहेत मुंबईतल्या उमेदवारांसाठी आणि याचं याचबरोबर रोड शो देखील होते आणि पहिल्यांदाच मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकाच व्यासपीठावरून संबोधित करणार आहे. त्यामुळे सर्वांचं लक्ष हे राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी नेमकं काय बोलणार याकडे लागलेलं आहे आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाचं नियोजन जे आहे ते भव्य दिव्य असं केलं जाणार आहे, कारण की युतीच्या घटक पक्षातले सगळेच मंडळी, कार्यकर्ते, पदाधिकारी जे आहेत ते या सभेला उपस्थित राहणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात सगळी नियोजनाची तयारी जी आहे ती सध्या सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. गुरु,
अर्थात धन्यवाद धनंजय या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.